आज 21ऑगस्ट 2025 रोजीच्या कांदा बाजार भावाला किती दर मिळालेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मध्य भारतामध्ये झालेल्या पावसामुळे नवीन पीक येण्यास विलंब झाला आहे, त्यामुळे कांद्याच्या भावावर परिणाम होतो. पिंपळगाव बसवंत 500 ते 2112 सरासरी 1550 रुपये. पिंपळगाव सायखेडा 700 ते 1701 सरासरी 1425 रुपये. पारनेर 300 ते 2200 सरासरी 1550 रुपये. साक्री 800 ते 1650 सरासरी 1400 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. भुसावळ 900 ते 1300 सरासरी 1100 रुपये. दिंडोरी 1300 ते 1751 सरासरी 1550 रुपये. गंगापूर 305 ते 1600 सरासरी 1380 रुपये. वैजापूर 250 ते 1550 सरासरी 1200 रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.